इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झुपक्याने याला शेंगा लागलेल्या आहे. नेमका हा वाल घेवडा कोणता असेल तर हा आहे धरती कंपनीचा डी एच बी नऊशे अडुसष्ट. आता या वाल घेवड्याचं वैशिष्ट्य अजून काय असणार तर हा व्हायरस टॉलरंट वाल आहे, म्हणजेच याच्यावर व्हायरस हा येत नाही किंवा आला तरी खूप कमी प्रमाणामध्ये येतो. आता तुम्हाला जर हा वाल घेवड्याचं बियाणं पाहिजे असेल किंवा लागवड करायची असेल तर तुम्ही लागवड करू शकता. बियाणं तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवर मिळून जाणार आहे. एका एकरामधून पाच ते सहा लाख रुपयांचं उत्पन्न कमवून देणारा धरती कंपनीचा डी एच बी नऊशे अडुसष्ट या वाल घेवड्याबद्दल ही माहिती होती. तुम्हाला जर वाल घेवडा लागवड करायची इच्छा असेल तर तुम्ही डी एच बी नऊशे अडुसष्ट जो धरती कंपनीचा व्हिडिओमध्ये पाहत आहे या वाल घेवड्याची लागवड करू शकता. जबरदस्त उत्पादन देणारा, एकरी पाच ते सहा लाख रुपयांचा नफा कमवून देणारा डी एच बी नऊशे अडुसष्ट या वाल घेवड्याबद्दल माहिती आहे. तुम्हाला जर बियाणं लागलं तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. पाच दिवसामध्ये बियाणं ओरिजिनल तुमच्या घरपोच हे येऊन जाणार. कुठल्याही प्रकारची दिशाभूल तुमची होणार नाही. तर तुम्हाला जर बियाणं ओरिजिनल पाहिजे असेल तर फोन करा. धन्यवाद.